Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra channel मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजचा जो विषय आहे तो आपल्या kuldevi आणि कुलदैवत यासंबंधी आहे. एक दोन कमेंट आलेल्या होत्या की आम्हाला कुलदैवत म्हणजे kuldevi आणि कुलदैवत ह्या दोघांचीही सेवा कशी करायची हे सांगा. खरं तर यासंबंधी आपण ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे, नक्कीच तो देखील तुम्ही बघू शकतात. पण आजच्या व्हिडिओमध्ये देखील थोडक्यात त्यासंबंधी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. थोडक्यात म्हणजे जी महत्त्वाची आहे ती तुम्हाला सांगणार आहे. या व्यतिरिक्त आपल्या घरावर, आपल्यावर आपल्या कुलदेवीचा, कुलदेवतेचा आशीर्वाद आहे हे कशा पद्धतीने ओळखावं किंवा ते संकेत काय असतात हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत ऐका. आता जी काही लक्षणं तुम्हाला सांगणार आहे त्यापैकी फक्त एखादं जरी घडलं तुमच्या बाबतीत तरीही असं समजावं की आपल्यावर कुलदेवीची कृपा आहे आणि ही सेवा आपल्याला कायमस्वरूपी अशी चालू ठेवायची आहे. आणि जर सगळेच संगत संकेत मिळत असतील तर मग ती चांगलीच गोष्ट आहे. तर चला मग सुरुवात करूया. सर्वप्रथम कुलदैवत म्हणजे कोण, तर कुळ आणि दैवत हे दोघांची फोड केली तर कुळाचा दैवत म्हणजे आपलं कुलदैवत, आपल्या कुळाचं रक्षण करणारं दैवत. आता हे बघा, पुरुषदेव म्हणजे कुलदैवत, कुलदेव आणि स्त्री देवता म्हणजे kuldevi असं म्हटलं जातं. तर नक्कीच आपलं जे काही आपल्याला घरातून म्हणजे पूर्वीपासून आपल्याला आपल्या घरामध्ये देवाचे टाक ठेवलेले असतात, त्यावरून आपल्याला पटकन समजतं की आपली kuldevi कुठली आहे, कुलदैवत कुठलं आहे. आणि बऱ्याचदा काही ठिकाणी कुलदेवीची तर सेवा केली जाते परंतु कुलदैवताची सेवा मात्र होत नाही. आणि ती सेवा घडण्यासाठी आपल्या गुरुमाऊलींनी एक ग्रंथ आणलेला आहे आणि नक्कीच हा ग्रंथ अतिशय प्रभावी असा आहे. कारण आपल्याकडे दुर्गा सप्तशती तर होती, ती सेवा भरपूर महिला करतात, परंतु खंडेराव महाराजांचं किंवा तुमचं जे कोणते कुलदैवत असेल त्यांची सेवा काय करावी हा प्रश्न होता. आणि त्यामुळे मल्हार सप्त मल्हारी सप्तशती हा देखील हा म्हणजे हा एक ग्रंथ आहे, हा देखील काढण्यात आला. आणि नक्कीच ह्या दोनही आता दुर्गा सप्तशती आणि मल्हार सप्तशती हे दोनही ग्रंथ असे आहे की आपल्यावर कुलदेवीची कृपा, कुलदैवतेची कृपा होण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तर नक्कीच ही सेवा कशी करायची असते तर हे बघा, दुर्गा सप्तशती जे आहे ना त्यामध्ये एक ते तेरा तेरा अध्याय असतात. जर तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची असेल तर मग तुम्ही अकरा दिवसांची, एकवीस दिवसांची करू शकतात. मग त्या दिवसांमध्ये तुम्हाला संकल्प घ्यायचा असतो आणि एका दिवसाला एक पाठ पूर्ण करायचा असतो. तसंच मल्हार सप्तशतीचा आहे, पण तुम्हाला नित्यसेवेमध्ये देखील याचा समावेश करायचा असतो. तुम्ही संकल्पयुक्त सेवा करा नका करू, तुमची अडचण असेल तर नक्कीच तुम्ही संकल्पयुक्त सेवा करा, पण या व्यतिरिक्त इच्छापूर्ती सोडूनही तुम्हाला नित्यसेवेमध्ये ह्या दोनही सेवेंचा समावेश आवर्जून करायचाच आहे. असं नाही की मग अमुक इच्छा पूर्ण होण्यासाठी मी करेल, नाही, नियमच करून घ्यायचा आहे. आता नित्यसेवेमध्ये तुम्ही याचा समावेश कसा कराल, तर हे जे मल्हारी सप्तशती आहे ना त्यामध्ये एकूण एक ते चौदा अध्याय आहे. तर मग तुम्हाला रोज दोन अध्याय वाचायचे आहे किंवा रोज जर तुम्हाला एक वाचणं शक्य होत असेल तर एक वाचायचं आहे, पण नित्य नियमाने तुम्हाला एक अध्याय रोजच्या रोज वाचायचा आहे. या उलट रविवारच्या दिवशी तुम्ही हा पूर्ण ग्रंथ वाचू शकतात. रविवार म्हणजे आपल्या कुलदेवाला समर्पित असतो, त्यामुळे रविवारच्या दिवशी आपल्याला हा ग्रंथ पूर्णपणे वाचायचा असतो. हे तुमच्या लक्षात आलं असेल तर दुर्गा सप्तशतीचंही तसंच आहे.
रोजच्या नित्यसेवेमध्ये आपल्याला ह्या ग्रंथाचे दोन अध्याय वाचायचे आहे, कमीत कमी एक अध्याय वाचायचा आहे. या व्यतिरिक्त मंगळवार किंवा शुक्रवार किंवा मग दोनही वार तुम्हाला हा पूर्ण ग्रंथ म्हणजे एक पाठ आवर्जून करायचा आहे. आता ह्या नित्यसेवेचं सांगत आहे, संकल्पयुक्त सेवा करायची झाली तर आपल्याला संकल्प घ्यावा लागतो आणि त्यानंतर विशिष्ट काळासाठी तेवढी सेवा करायला लागते. पण हे फक्त विशिष्ट काळासाठी नव्हे तर रोज करणं तितकंच महत्त्वाचं आहे. या व्यतिरिक्त घरामध्ये kuldevi चा, कुलदैवताचं नामस्मरण किंवा मग जय जयकार झालाच पाहिजे किंवा एक माळ जप का होईना त्या नावाने झालीच पाहिजे, हे लक्षात घ्यायचं आहे. तर बघा आता जय जयकार सांगते. समजा देवीचा आहे तर तो कसा असणार, उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आईसाहेब बोलंबा माता की जय. हा झाला देवीचा जय जयकार. आणि भ कुलदेवाचा जो जय जयकार आहे तो कसा आहे तर आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे, सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. हा जय जयकार घरामध्ये सकाळ संध्याकाळ झालाच पाहिजे, हा नियमच तुम्ही करून घ्यायचा आहे. आता हे सेवेचं सांगितलं, बऱ्याच जणांचे प्रश्न होते म्हणून थोडक्यात सांगितलं. आता जे संकेत आहेत ते आपण जाणून घेऊया. तर आपल्यावर kuldevi प्रसन्न आहे, कुलदैवत प्रसन्न आहे हे कसं ओळखावं? त्यातला सगळ्यात पहिला जो आहे संकेत तो असा की आपण जेव्हा एखादं कार्य हाती घेतो ना ते अडथळे न येता पूर्ण होतात. बऱ्याच जणांच्या बाबतीत एक गोष्ट आपल्याला नेहमी ऐकायला मिळते, कुठले काम हातात घेतलं ना तर होतच नाही, सतत अडथळे येतात. जर असं वाक्य तुमच्या मुखातून येत असेल तर कुठेतरी तुम्ही कुलदेवाचं करायला कमी पडत आहात. ती सेवा तुम्हाला वाढवायची आहे किंवा तुम्ही करतच नसाल तर ती सुरुवात तरी करायची आहे. कारण एखाद्या घरावर जेव्हा कुलदैवत kuldevi चा आशीर्वाद असतो तेव्हा त्यांना कुठल्याही कामामध्ये अडथळे येत नाही, ते काम अगदी व्यवस्थितरित्या पार पडतं. <clears throat> त्यानंतर दुसरी गोष्ट, ज्या घरामध्ये पती पत्नीचा संसार अगदी सुखाचा चालू आहे अशा घरावर देखील kuldevi चा कुलदैवताचा आशीर्वाद असतो. आता तुम्ही म्हणाल की अनेक संसार असे चालू असतात, मग त्यात काय? पण बरेच जण बरेच कुटुंब असेही असतात की बाहेर चित्र वेगळं असतं, घरामध्ये वेगळं असतं, दोघंही पती पत्नीचं रोज जमत नाही, अनेक वर्षानुवर्ष ते दोघं एकमेकांशी बोलतही नाही, फक्त मुलाबाळांसाठी त्यांचा संसार चालू असतो. असं चित्र असेल तर त्या घरावर kuldevi कुलदैवत या दोघांचाही आशीर्वाद नाही असं समजावं. पण या उलट घरातली आर्थिक परिस्थिती थोडीशी नाजूक आहे, सगळ्याच गोष्टी वेळेवर मिळत नसल्या तरीही जर दोघांचं प्रेम संबंध व्यवस्थित असतील, दोघांचं नातं जे आहे ते घट्ट असेल आणि एकमेकांना समजून घेणार असेल तर शंभर टक्के तुमच्यावर kuldevi चा कुलदैवतेचा आशीर्वाद आहे. त्यानंतरचा त्यानंतरची तिसरी गोष्ट म्हणजे घरातलं वातावरण हे प्रसन्न असणे. आता हे कसं ओळखावं? तर बघा, तुम्ही कधी ऐकले का किंवा तुमच्या बाबतीत असं घडलं आहे का? कधी कधी असं होतं ना की आपण जर बाहेर गेलो ना आपल्याला खूप असं मोकळं वाटतं, मोकळा श्वास घेणं म्हणतात ना तसं वाटतं. पण एकदा की आपण घरी गेलो की घरामध्ये असं नुसतं मरगळ आल्यासारखं वाटतं, खूप असं आळस आल्यासारखं वाटतं किंवा मग असं आनंद म्हणतात ना तो आनंदच मिळत नाही, नेहमी मन उदास असतं, सगळं काही असतं बाजूने पण तरीही मन हे प्रसन्न राहत नाही. जर अशी परिस्थिती घरामध्ये असेल तर त्या ठिकाणी काहीतरी कुलदैवत kuldevi चा आपल्याला दोष लागलेला असतो, त्या ठिकाणी त्यांचं काहीतरी आपल्याकडून राहून जातं असं समजावं.
त्यामुळे जर तुमच्या घरात जर प्रसन्नतेचं वातावरण असेल, तुम्हाला सतत घराची ओढ लागत असेल आणि घराचं घरातलं जे वातावरण आहे ते अगदी गुणा गोविंदाने गोविंदाने नांदणारं असेल तर नक्कीच तुमच्यावर देवदेवतेंचा आशीर्वाद आहे असं समजावं. त्यानंतर चौथा जो पॉईंट आहे तो असा की ज्या घरामध्ये कुलदैवत आणि kuldevi या दोघांचा आशीर्वाद असतो त्या घरामध्ये कधीही विवाहासाठी म्हणा, संतानप्राप्तीसाठी म्हणा किंवा शैक्षणिक कार्य जे असतं त्याच्यामध्ये म्हणा किंवा मग आर्थिक गोष्टी आहे त्यामध्ये कधीही अडथळे येत नाही. ज्या घरावर अशा देवदेवतांचा आशीर्वाद असतो त्या घरामध्ये खरंच कुठलेही अडथळे येत नाही. पण जर तुम्हाला प्रत्येक कामात अगदीच अडथळे येतात, समजा विवाह जमण्यास खूप उशीर होतो, इकडून तिकडून विवाह जमला तर काहीही शारीरिक प्रॉब्लेम नसताना देखील त्या ठिकाणी संतानप्राप्ती होत नाही, जर अशी अवस्था असेल तर नक्कीच तिथे काहीतरी दोष असतो म्हणजे असतोच, ते आपण ओळखून घ्यावं आणि तशा पद्धतीने सेवा करायला लागावं. <clears throat> त्यानंतर पुढचा पॉईंट असा की आपल्या घरावर जेव्हा आपल्या आपल्याला म्हणजे कुलदैवत kuldevi चा आशीर्वाद प्राप्त असतो किंवा आपल्या घरामध्ये त्यांचा वास असतो तर तेव्हा आपल्याला अजून एक संकेत असा मिळतो की आपल्याविषयी बरेच जणांचं वाईट मन असतं. आता असतं समाजामध्ये असं असतं की एखाद्या व्यक्तीबद्दल अनेक लोकांची वाईट मनं तयार झालेली असतात, पण असं असूनही जर कोणत्याही वाईट व्यक्तीचा आपल्या जीवनावर परिणाम होत नसेल, त्याने काहीही करो पण आपल्या जीवनावर त्याचा काहीही परिणाम होत नसेल तर शंभर टक्के तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा कुलदेवतेचा वास असतो. कारण बघा, जेव्हा कधी वाईट शक्ती अतिशय म्हणजे त्यांची त्यांची जी शक्ती अस असते ना ती जास्त प्रमाणात जरी असली तरीही जर आपल्या बाजूने कुलदैवत kuldevi असेल, एखादी शक्ती उभी असेल, दैवी शक्ती, तर कितीही कठीण परिस्थिती येऊ द्या किंवा कितीही वाईट शक्ती आपल्यासमोर उभी राहू द्या पण ती आपल्याला साधं स्पर्श देखील करू शकणार नाही. तर निश्चितच तुमच्या घरामध्ये कधीही बाधा येत नसतील, कधीही अशा अडचणी उद्भवत नसतील, अगदी तुमचे भरपूर शत्रू आहे समाजामध्ये तरीही तुमचं व्यवस्थित जर चालू असेल तर निश्चितच तुमच्यावर कुलदेवीचा कुलदैवताचा आशीर्वाद आहे. <clears throat> त्यानंतर स्वप्नांमध्ये देवीचं किंवा दे देवाचं दर्शन होणे, बऱ्याचदा आपल्याला असे स्वप्न पडत असतात. आता स्वप्नांचं म्हटलं ना तर मनी वसे ते स्वप्नी दिसे असं म्हटलं जातं. जेव्हा आपण एखादं काम दिवसभर करतो किंवा सतत त्याच विषयावर आपण सतत चर्चा करत असतो ना त्यासंबंधी आपल्याला स्वप्न पडतात, हे अगदी खरं आहे. पण या उलट जर आपल्याला कधी कधी वारंवार म्हणजे आपल्या कुलदेवीचंच दर्शन होत आहे, अगदी छान अशी प्रतिमा दिसते, अगदी देवाची प्रतिमा किंवा फोटो दिसतो किंवा मग तुम्ही आरती करत आहात, तुम्ही त्या मंदिरात उभे आहात, तुळजापूरची समजा तुमची देवी आहे तर तुम्ही तिथे गेलेले आहात, असं जर स्व स्वप्नामध्ये संकेत मिळत असतील तर निश्चितच हा देखील तुमच्याकडे एक चांगला संकेत असतो की तुमच्यावर देवीची कृपा आहे. फक्त मग यानंतर करायचं काय आहे, जर तुम्हाला तिथे जाणं शक्य होत असेल तर तुम्ही तिथे जा किंवा मग तुमच्या जवळपास कुठे मंदिर असेल तर त्या ठिकाणी का होईना पण खणा नारळाची ओटी त्या ठिकाणी देवीची जाऊन आपल्याला भरायची असते. अशा पद्धतीने हे जे संकेत आहे ते जर तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यात मिळत असतील तर अतिउत्तम. हे बघा, हे संकेत आपल्याला कधीही मिळू शकतात, पण हा मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि मार्गशीर्ष महिन्याचं वैशिष्ट्य असं की ह्या महिन्यामध्ये महालक्ष्मीची तसंच आपल्या kuldevi ची भरभरून सेवा केली जाते आणि जी व्यक्ती महादेवीची आणि आपल्या kuldevi ची भरभरून सेवा ह्या मार्गशीर्ष महिन्यात करत असते तिला शंभर टक्के ह्या संकेतांपैकी बरेचसे संकेत मिळत असतात. तर तुम्हीही हा मार्गशीर्ष महिना असा जाऊ द्यायचा नाही, एकीकडे सेवा करायची आहे आणि तुमच्या बाबतीत नेमकं काय काय घडत आहे यावरही लक्ष ठेवायचं आहे. जर तुमच्या बाबतीत असे संकेत घडत असतील तर समजून जा की तुमच्यावर तुमच्या kuldevi चा आणि कुलदेवतेचा आशीर्वाद आहे. तर स्वामी भक्त हो, हे होतं कुलदैवत आणि kuldevi संबंधी जी काही माहिती होती माझ्यापर्यंत आलेली ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. तरीही तुम्हाला काही शंका असतील तर ते तुम्ही विचारू शकतात. कुलदैवत आणि kuldevi च्या बाबतीत अजून एक गोष्ट सांगायची ती अशी की आपण रोजच्या रोज आपल्याला त्यांचं नामस्मरण पूजापाठ करायचं आहे, पण वर्षाकाठी ज्यांचं त्यांचं जे मूळ स्थान आहे त्या ठिकाणी देखील आपल्याला जायचं आहे. जे काही तिथे ओटी भरणं वगैरे असेल त्या सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थितरित्या पार पाडायच्या आहे. आणि होतं काय की वर्षातून आपण एकदाच जातो, परंतु एकदा गेल्याने आपलं वर्ष सुखात समृद्धीत जात असतं, एवढं मात्र ध्यानी घ्या. दरवर्षी आपल्याला हे काम करायचंच आहे. तर स्वामी भक्त हो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये आवर्जून सांगा. तुम्हाला अजून कुठल्या विषयी संबंधी जर जाणून घ्यायचं असेल तर तसं कमेंटमध्ये नक्की सुचवा, त्यासंबंधीही आपण व्हिडिओ लवकरात लवकर बनवू. पुन्हा भेटूया, धन्यवाद.